येता आयला हे बोकड्या तर इथं चरतोय.
काय करू राहिली देव?
ते त्याला मा लग्न पाणीच काहीतरी म्हणायला लाव राव.
चल विचारू चल.
त्याला विष.
कायला आली गाड्या 7:30.
आयला आम्ही 7:30 का? काय करू राहिले इथं?
या बसलो निवांत बसलो.
आणि हे काय तर तो
आता टाइमपास बसलो खात, काही उद्योग नाही काही नाही, बसलो मग टाइमपासला.
काय मीटिंग होती काय काही?
नाही बरं ते जाऊ दे.
हा याच्या संग महत्व चर्चा होती जरा.
हा ए अरे इथं बघ ना, तिथं काय आलं?
माझं
याला जर शिवदम निघा ना.
हम्म.
हा बघायला गेलो तर लई काय झालं महाबघ, काय झालं महाबघ, त्याला जरा दम धीर धरावा
अरे
झाले ना आता
लागतो.
होईन ना काही.
6 महिने झाले ना.
हे म्हणतो 6 महिने झाले बघा ना. आता मला तो सांग, एक तर लग्नाच तरी कोणती खाऊ, नाही तर दहावीत तरी कोणती खाऊ.
हम्म. काय आलं?
याला दाखल नेली पोरगी, त्याची आई म्हणते पोरीची आई एखाद्या भिकाऱ्याला पोरगी देईन पण याला देणार नाही.
हा कोण रे?
याला ह्यो बघायला गेला तिला अटॅक आला.
कस काय?
अरे हे का पहिले तिच्या आईलाच पाहायला गेला होता.
हा एवढं वय घ्यायचं?
हा मग हे काय लहान वाटतं तुला, दिसायला बारीक येऊ.
अरे बापरे,
अरे बरं मागचं विसरून जा सार.
मागचं जाऊ दे नाही, तो एखादा बॅट बघ आणि त्याचा खोळू खोळा वाजायला उठ बरं इथून.
अरे अरे आप्पा,
काय आपायचं काय उपयोग नाही आता.
बरोबर आहे ना, आपण कसं काय हे करणार, याचं वय एवढं झालंय. हा
अरे झाला ना तिच्या काकाच्या वयास तो आता. अरे इथं 35-35 चे नवर देवे आणि तो 50च्या अगरबत्ती कुठं लावतो? उठ इथून. मला वाटलं लई चांगला पोरे असशील तू.
हा त्यामुळे आपण डोकं लावून ना अजिबात नको, आपल्याला जमतच नाही ते.
अरे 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 कशी चल ना आता आपल्याला कशी पण.
अरे तो वय
अरे कशी चालणार ना ते मग आमच्याकडे नको येऊ.
कशी नाही, तुला कशीच भेटत नसते आता, जाय.
अरे आप्पा पग रे.
अरे वड बाबा इथून. ऐ अरे ऐ जाऊ मी इथून उठून.
अरे जाय बिड्या.
हे काय सणासुदीचा ताण येऊ
आता कोणती सण सुद्धा आणली मधीच झाली ना सण करत.
आज. अरे झाली सांगायला मग आज रविवार नाही का?
ओय हा ड्रायव्हर आहे.
हा मग आज आपला सणच असतो रविवारचा.
अरे बरं जाऊ दे पण बघा राव काय होत असं.
अरे भाऊ मी चाललो बाबा.
अय
या बाय भाऊ. अरे भाऊ आपण आहे ना काही काही लोकांचे 2 हातात 4 हात केलेले आहेत, पण काही काही लोकांनी का त्या 2 हाताने आपल्याला वाजलेलं आहे.
हा
त्यामुळे आपण काही यांच्यामध्ये पडत नाही.
अरे आम्ही का लांबचे का?
यांना यांचं बघू द्या. तुम्ही आमचे नाही, तुम्ही कसेच आमच्या जवळचे नाही. जात झाला नाही नाही जमत नाही आपल्याला.
अरे आप्पा
अरे ते
सर पण
बस.
गेलं ते जाऊ दे. पण आहे का मा खरंच कामाचा माणूस आहे.
आता काय आलं तुला?
मा बघ ना पाहुणा रावड्याकडे तो कुठं जमत असलं कोकणात बिकणात तर.
अय भाऊ तसं काय जमणार नाही भाऊ माझ्याकडे. ऐ या सांग बिंग नको दाबू, आज दुखत आहे.
अरे बरं करणार राव.
मी तास राहीन रे, तुम्हाला असं वाटतं का?
बरं मी बघतो, पाच सर मांडल्यावर नको करू बरं तिथं, मी म्हणतच करावं लागन.
नाही नाही, हा चालेल ना. भाऊ बोलले म्हणजे देव बोलले, तुम्ही म्हणता ना तसं.
माईक मला एक 100 रुपये दे मग सध्या.
100 ऐ 100 नाही राव.
100 नाही ना मग तू अभंग होत नाही मग.
ऐ मग थांब, आणलेले बाजाराचे.
हा चालेल, तू आता जाय, आम्ही दोघं जण पाहून घेतो, आम्ही दोघं जण आहे बघायला हो.
अय पण काम ओके होईल ना?
ओके म्हणे काम
बरं ऐक ना, 4 वाजूपर्यंत 50 देशील ना?
50 धर बरं आहे, तू काम नाही करीत बरं मी मग.
नाही नाही नाही, पण काम ओके होईल ना? पण
हा काम ओके होईन, तू जा आता.
होईल ना?
हा आम्ही दोघं जण आहे ना. दादा तेवढं करून टाक, येडी वाकडी बघ तोवर मी येतो 90 आणून.
ते हसत.
हसतोय मला पोरगीच बघायची नाही आपण. हो मग जाऊ काय, येतोच मी.
काय झाली?
इथं बसून राय, आलो 90 घेऊन मी.
हा, तिकडेच.
हा येऊ का? जरे वाचो.
हा, लावून.
आता आहे ना याला अशी बघतो ना आणि दुपारीच फटके खाल्ले पाहिजे.
झालं आपल्याला काय पडलेलं नाहीये.
अय आप्पा, अरे इथं बसला काय तू?
मग काय राव त्याची kit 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 kit.
अरे त्यात जाऊन दे, आपल्याला भेटले पैसे, आले 100 रुपये भेटले, चल पटकन चल.
हा हा वा वा मेरी जान, आपलं भागला आता.
वा अडवायला मधी गारवा सारखा
हा गारव्यासार आता मस्त काय करू, एन्जॉय करू दोघं जण बसू.
एन्जॉय करू, आपला सण आहे भाऊ रविवार, विषय संपला.
अरे मग विषय आहे का आता, दोन घेऊन टाकू एखादं.
जर येतो इकडे जर चल.
हा माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. चल चल चल.
कसं आहे का माहिती जरा छोटे हात घालून बघतो का?
हा नको नको ठोकळे हातात सारी चिल्लर आहे तुझ्याकडे.
हा.
हा.